Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मथुरा शिक्षण संस्थेत आषाढी एकादशी उत्साहात संपन्न. मथुरा हायस्कूल, मथुरा विद्या मंदिर, प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक SG Chavan यांच्या हस्ते दिंडी सोहळ्याचे व पालखीचे पूजन करण्यात आले. शालेय परिसरातून भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये प्रशालेचे अनेक विद्यार्थी श्री विठ्ठल व रुक्मिणी तसेच विविध संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी परिसरातील लोकांचे लक्ष वेधून घेतले. दिंडीच्या दरम्यान रिंगण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात प्रशालेच्या अनेक विद्यार्थिनी व शिक्षिका यांनी फुगडीवर फेर धरला. दिंडीमध्ये उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना पालक सुनील पुजारी यांनी खाऊ वाटप केले. दिंडी प्रशालेच्या आवारात आल्यावर श्री विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन चिदानंद कोटगी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर तिन्ही शाखेच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीते सादर केली. त्यानंतर श्री विठ्ठलाची आरती संपन्न झाली व शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या सोहळ्यासाठी मथुरा विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका SD Ikkalki, Pramod Shelke English अकॅडमीच्या मुख्याध्यापिका AP सर्वा तसेच तिन्ही शाखेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.